आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सा वैव हिंदू रीती स्मृता, अशी हिंदू धर्माची व्याख्या करणारे, देशाच्या स्वातंत्र्यासाठी शत्रूस मारिता मारिता मरे तो झुंजेन, जर यशस्वी झालो तर माझ्या मातृभूमीला स्वातंत्र्याचा अभिषेक घालेन आणि हरलो तर माझ्या रक्ताचा अभिषेक तिच्या चरणावर घालेल, असे स्फूर्तिदायक, हृदयस्पर्शी आणि मातृभूमीबाबत नितांत आदर व्यक्त करणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व, सशस्त्र क्रांतीचे बीज पेरणारे क्रांतिकारक, क्रांतिकारकांची खाण निर्माण करणारे क्रांतिकारक, विज्ञानाशिवाय माणसाचा विकास अधुरा आहे असे म्हणणारे क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना प्रथमतः त्रिवार वंदन. नमस्कार, मी Abhinav Khule विषय मांडतोय स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे अंदमान पर्व. मित्रांनो, चार जुलै एकोणीसशे अकरा ला वीर सावरकरांना अंदमानच्या काळकोठरीत पाठवण्यात आले आणि सुरू झाला ननवी छळ. त्यांचा तो दहा वर्षाचा कारावास म्हणजे अमानुष छळ, प्रचंड कष्ट. अंदमानच्या कैदेत त्यांना अक्षरशः यमयातनांना तोंड द्यावे तोंड द्यावे लागत होते. नारळाच्या शेंड्या काढून त्या कुटायच्या. काय होत असेल हाताचे, कष्टकरी माणसालाही कठीण असणारे काम, आणि हे काम एक उच्च विद्या विभूषित बॅरिस्टर असणारे वीर सावरकर करत. हाताला फोड यायची, हात रक्तबंबाळ व्हायचा. नारळाच्या कत्त्या कुट्टा कुट्टा कधी एखाद्या मोगरीचा घाव पडदिशी बोटाच्या नखावर बसायचा, अंगातून यातनांचा कल्लोळ उठायचा. घाण्याच्या बैलाप्रमाणे रोज दहा तास घाण्याभोवती फिरून फिरून हाडाची काडे व्हायची. काम संपल्यावर सरळ उभा पण राहता यायचं नाही आणि काम संपल्यावर खायला काय, दोन पोळ्या, कधी कच्च्या कधी करपलेल्या, एक वाटी भाजी, त्यातही रॉकेलचा वास, वेळेशिवाय एक घोट पाणीही नाही आणि नैसर्गिक विधी सुद्धा ठरलेल्या वेळेतच. अरे का का सहन केला असेल सावरकरांनी हा त्रास? आपल्या मुलांसाठी, आपल्या पत्नीसाठी, आपल्या भावांसाठी. ते बॅरिस्टर होते, परदेशात शिक्षण झालेलं होतं, इंग्रजांपुढे झुकले असते, वाकले असते, नमले असते तर ऐशोआरामात जगले असते. एखादा मोठा राजवाडा बांधून सुखा समाधानाने राजा राणीचा संसार करता आला असता त्यांना. मग का का सहन केला सावरकरांनी हा त्रास, हा सारा वनवास? फक्त देशासाठी, फक्त भारत मातेला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी. केवढे हे अफाट कार्य, अचाट बुद्धिमत्ता, अद्वितीय त्याग आणि धैर्य या सर्वांसाठी वीर सावरकरांचे वय काय म्हणाल तर अवघे तेवीस वर्ष. मित्रांनो, वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांना दोन दोन जन्मठेपेच्या शिक्षा झाल्या. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांनी लिहिलेल्या पुस्तकाला प्रकाशनापूर्वी दोन दोन देशांनी बंदी घातली. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला म्हणून त्यांची पदवी ब्रिटिश सरकारने हिरावून घेतली. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांनी सर्वप्रथम देशामध्ये विदेशी कपड्यांची होळी केली. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे जहाल सशस्त्र क्रांतिकारक, प्रखर देशभक्त, महाकवी, साहित्यिक, लेखक अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वांच्या धनी असणाऱ्या वीर सावरकरांना पुनश्च एकदा प्रणाम.
आणि माझ्या वक्तृत्वास विराम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.